नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आपण आलेलो आहोत परेलला. तर परेलला अशासाठी आलो आहे कारण परेलच्या या ज्या काही फुटपाथला आपण इकडे बघू शकता, या ज्या फुटपाथला हे जे काही नेपाळवरून जी काही मंडळी येतात इकडे अ, थंडीच्या दिवसामध्ये स्वेटर्स आणि इतर जे काही शॉल्स वगैरे विकण्यासाठी, तर त्यांचा व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून आपण इथे आलोय. आणि त्यांच्या इथे आल्यानंतर कशा पद्धतीचे जॅकेट्स, शॉल्स आणि इतर गोष्टी ज्या थंडीमध्ये आपल्याला वापरता येतील, त्या इथे त्याचा काय रेट आहे आणि ते कशा पद्धतीने विकतात, तर ते दाखवण्यासाठी म्हणून इथे आपण आलेलो आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे यायचं कसं, तर तुम्हाला दाखवतो बघा. इथे समोर आहे ना, हे आहे आपलं परेलचं गौरीशंकर मिठाईवाला आणि त्याच्या या बाजूला आहे F south B M C ward. आणि अगदी रोडच्या पलीकडे आलो की या साईडला संपूर्ण अशी ही इथे दुकानं लागलेली आहेत.
फोर तीस.
उत्तम क्वालिटीचे यांच्याकडे सगळे जॅकेट, शॉल्स आणि स्वेटर्स वगैरे यांच्याकडे मिळून जातात. चला तर आपण बघूयात यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे स्वेटर्स आहेत.
हाँ, सिक्स मंथ का नहीं, ये सिक्स फिफ्टी का है।
हे लेडीज काय ना रे?
फोर तीस आएगा, टोपी, पैंट, मोजा पूरा आएगा.
काय किंमत आहे याची?
अच्छा क्वालिटी है मैडम,
साढ़े आठ
साडेआठशे.
हैंड नेटन का है, देखो तो पूरा नेटन किया हुआ है.
सर, हँडमेड आहे,
और मतलब छोटा इतना तो चाहिए
हैंडमेड नहीं है, मशीन से।
जबरदस्त काम केलंय.
बच्चे को, बढ़ता बच्चा है ना.
हे पण छान आहे, याला बटन वगैरे पण आहे.
क्या
याची काय किंमत आहे?
सेम कॉस्ट,
सेम आहे, आठशे साडेआठशे.
क्या पाएगा क्या
थोड़ा बहुत बार्गेनिंग होता है।
<coughs> उलन आहे ना हे?
कलर बताओ, ये इतना ही है.
हा, उलन काही आहे ना?
हाँ, उलन का ही है,
तो बहुत है ना इतना साल.
नाही, डिझाईन छान आहे एकदम, वर्किंग वगैरे छान आहे.
थोड़ा बार्गेनिंग होता है इधर।
आणि जॅकेट्स वगैरे तुमच्याकडे काय किंमत आहे?
इधर चार है, इधर पांच है, नौ कलर है.
जैकेट में है ना सर, आपको मैक्सिमम थाउजेंड से स्टार्ट हो जाएगा, थाउजेंड का ऊपर ही मिल जाएगा
श- हा, हजार रुपयापासून सुरुवात आहे.
ले लो ले लो.
ऐसा वाला जैकेट।
मग आता मी बघत होतो पण माझी साईजची काय मिळाली नाही.
इसमें चार चार पीस है.
पण हे जॅकेट छान आहे, जरा दाखवा ना.
टोपी मोजा लेने जाएगा पचास साठ रुपए का उधर टोपी बिकता है आजकल.
और फाइव हंड्रेड का वो जिपर वगैरह आ जाएगा।
किती दिवस आहे तुमचं इथे मार्केट?
बोलो मैडम कितना देंगे?
तुम्ही किती दिवस असणार?
तीन महीना रहेगा हम लोग
तीन महिने तुम्ही थांबता. आणि येता कधी तुम्ही?
ये इधर पोस्ट गली में रहेगा, पोस्ट गली
पाँच सौ हाँ, पाँच
नाही नाही, तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये येता इकडे?
कैसा है वो?
इधर आने का हम लोग आते हैं सर इधर अक्टूबर में आ जाते हैं एंड में।
कितना साल का है? इतना छोटा नहीं है, दो साल तीन साल का है तो
ऑक्टोबरला येतं.
नवंबर से दुकानें एक तारीख से लग जाती है,
आएगा. नहीं
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
फाइव हंड्रेड लगा देगा.
नवंबर एक तारीख से दुकानें लग जाती
पूरा नेटन का पीस है ये.
अच्छा
है, नवंबर, दिसंबर, जनवरी।
अच्छा, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी ही सगळी इथे दुकानं असतात.
सेम है, सेम है, सब सेम है.
Thank you दादा.
इथे बघा, ही इथून संपूर्ण ही स्वेटर्स आणि जॅकेट यांचे सगळे इथे यांनी शॉप लावलेले आहे. जॅकेट्स वगैरे बघू शकता. काय किंमत आहे?
साडेछे
साडेछेशे. बार्गेनिंग होत आहे ना? जबरदस्त आहे.
छान आहे.
इथे बटन बघ ना किती छान आहे. कितीला आहे?
नऊशे रुपये.
छान आहे, जरा खोल ना. अरे वा, फुल साईज आहे ना? साडे नऊशे. छान.
सॉफ्ट
पूर्ण वुलन आहे ना हे? आणि कलर पण छान आहे. हा कलर बघा किती छान आहे.
आपण कलर.
बघू, मस्त. चला दुसऱ्या दुकानात. Thank you bye. आणि इकडे बघा, इथे आहेत ना ग्लोव्ज वगैरे छान आहेत. भाऊ कितीला आहे ते ग्लोव्ज?
दोनशे आहे, टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
ते शंभरवाले कमी वाले.
हे म्हणजे बर्फामध्ये वगैरे वापरू शकतो.
हां,
छान क्वालिटी आहे.
दुपट्टे वगैरे पण सुंदर आहेत.
हा हा, शॉल टाईप आहेत ना, दुपट्टेच आहेत ना?
हा स्टॉल आहे, शंभर रुपये
काय आहे दु ह्याची प्राइस?
शॉल आहे ना, शंभर रुपये. घे ना, तुला कुठला पाहिजे बघ.
स्टॉल आहे. आणि हे लोकरीचं आहे, स्टॉल सारखं आहे. हा पण
ही साईज पण मोठी असते ना याची? याची साईज मोठी आहे.
हा, हे मोठी, हे तीनशे वाली. हा कॉटनचा आहे, हा स्टॉलचं मटेरियल.
हा, हे हे स्कार्फ्स आहेत.
हे शंभर, हे तीनशे.
एक मफलर द्या ना.
हे पण छान आहे. दोनशे रुपये.
हे अडीचशे वाले, हे अडीचशे, बाकी सर्व दोनशे वाले.
अच्छा, हे अडीचशे, हे दोनशे.
पडलं ना. हा घेऊ?
छान आहे, क्वालिटी छान आहे.
हा काढ हा इकडं
कपडा पण सुंदर आहे.
घे.
हा घेऊ, हा घेऊ.
कितीला आहे?
हे शंभर वाले हा चालू आहे.
काढा ना.
हा हा द्या ना मला. छान आणि एकदम सिल्क आहे. गावी वगैरे जाताना बरं पडतं ना.
हो, घे. हा छान आहे.
छान आहे.
बघा, पंधरा बघा.
बघा, यांच्याकडे या कानटोप्या वगैरे आहेत. आजच्या मुलांना वगैरे आलेत ना नवीन, हे बघा, लहान मुलांच्या कानटोप्या आहेत, मफलर आहेत, शंभर शंभर रुपये.
नाही, हे दोनशे वाले,
हे दोनशे. हे कितीला आहे?
हे पन्नास, हे शंभर आणि वरती पण शंभर.
हे पन्नास, हे शंभर ना?
बरोबर
याची पण क्वालिटी छान आहे.
एक आहे ते मी घेते ना, एक आर्यन.
Thank you भाऊ.
ओके, शंभर वाली.
रजाई आहे ना? कितीला आहे ही? कितीला आहे रजाई?
साढ़े आठ सौ, साढ़े बारह सौ, साढ़े छः सौ,
फुल साईज आहे, डबल बेड, साडेआठशे. छान आहे रे, एकदम नरम नरम आहे.
आपल्याकडे पण अशी आहे बघ.
हो, दादरला अशी मिळते ना इथे. छान आहे. साडेआठशे रुपये ना. आणि याच्यापेक्षा लहान असेल तर छोटा साईज
साढ़े छः सौ,
साडेसहाशे.
साढ़े नाही नाही. किती बोलली म्हातारी? नऊशे रुपये ना?
इथे बार्गेनिंग करू शकतो आणि बार्गेनिंग ज्याला करता येते ना, ते बऱ्यापैकी भाव वर खाली होतो. हे किती छान आहे बघा. कितीला आहे?
साडे नऊ सौ.
साडे नऊशे. वेगळा पॅटर्न आहे जरा ना.
हे पण असं काहीतरी वेगळं. लहान मुलींना वगैरे छान आहेत घालायला.
हम्म, खूप सुंदर आहे. काय मटेरियल आहे? तुला नाही, छान आहे. असं टोचत नाही ते, सॉफ्ट आहे एकदम.
नहीं तो नहीं, काश्मीर वाला नहीं.
हा, कितीला आहे?
आठ सौ पचास.
आठशे रुपये. हे लहान मुलांचे. हे कितीला आहे?
साढ़े आठ सौ.
हे साडेआठशे.
हे थोडं महाग आहे ना, पण कपडा पण तसा आहे ना, बघा ना.
हा, एकदमच सॉफ्ट आहे ते.
काय आणि मोऱ्याचं ना लहान वाघाचं होतं.
मग लहान मुलांसाठी मस्तच आहे एकदम. एक दोन वर्षाची मुलं जी असतील ना त्यांच्यासाठी छान आहे. हे पण छान आहे, लहान मुलांसाठी छान आहे. हे बघा, हँड ग्लोव्ह आहेत, कान टोपीज आहेत. ही कॅप छान आहे. कितीला आहे? One fifty. हा कलर मस्त आहे. दीडशे रुपये.
ऐसा वाला नहीं है, वही है.
अरे वही.
आपने देखो निकाल के वही.
आपली गाडी आपण तिथे पार्क केली आणि इथे आपण कितीला आहे?
साडेआठशे.
काय सगळीकडे साडेआठशे आहे. बार्गेनिंग होते की नाही?
होतं साहेब, कमी जास्त होणार.
नाही, हे वेगळं आहे जरा. हं?
ಆರೂರು ಏಳಾಗತ್ತ ನೋಡಿ ಕೇಳು.
मोरियाला बघ ना छोट्यामध्ये. ते दहा वर्षाचं दाखव ना, दहा वर्षाचा.
जो घ्या, दहा वर्षाचा असला ना.
हुडीमध्ये आहे ना, एकदम प्लेन मध्ये नाही जरा, हे जरा जास्त जाड आहे.
काय उडी
एकदम पातळ कपड्यामध्ये येतं तसं नाही.
अजून पाताळ नाही.
जॅकेट टाईप येतं ना थोडंसं नॉर्मल.
ते मगाशी बघितलं ना तसं मध्ये.
जॅकेट
हे खूप जाड आहे रे.
मतलब पताळ है, इससे पाताळ नहीं.
ना आपण ठीक आहे.
टी शर्ट मध्ये.
हे बघ, हे जॅकेट पण छान आहे. कितीला आहे भाऊ हे?
बाईस सौ बाईस सौ
हा, बावीसशे.
आपके लिए
नाही आहे का ना, छोटा आहे हे.
बड़ा भी है.
बड़ा कुठं कौन सा साईज?
हे बघ ना, हे साईज छान आहे, कलर पण जबरदस्त आहे. बावीसशे रुपये म्हणताय, तर माझी साईजचं नाही आहे. छान आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. तीन महिने यांचा मार्केट इथे असतो. आपल्याला जर घ्यायचं असेल, आणि आत्ता कशी जस्ट आता थंडीला सुरुवात होते, नोव्हेंबर महिना संपता संपता,
टोपी नाही.
त्यामुळे आपल्याला जर घ्यायचं असेल तर या मार्केटला पण नक्की या.
हाँ,
बरीचशी क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी पण छान आहे. दुसरं बघा, तुम्हाला एक दाखवतो ना इकडे ना चप्पल बघा, जे आपण घरी वगैरे वापरतो ना लादीवरती घरी, जे आपले पाय थंड होतात, ते वापरण्यासाठी मस्त. कितीला आहे रे?
तीन सौ का है वो वाला लेंगे
तीनशे रुपये. आणि हे हे चारशेला.
चार सौ.
छान आहेत घरी वापरण्यासाठी. याच्याकडे कॅप पण छान आहेत बघा.
शंभरला आहे.
शंभर रुपये. क्या बात. मला होईल काही? होईल मला. छान आहे बघ ना, डिझाईन मस्त आहे.
पण लय ताण. पण ते मुली
हा, नाही मस्त वाटते. हा कलर पण छान आहे. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये. मस्त मस्त आहे. ग्लोव्स पण आहे बघा. हे बघा, एकदम वेल्वेट मधले हे सगळे.
ते थंडीतले वेल्वेट सारखे.
हा, हे फ्रँकलिन ना? हे कितीला आहे? कोणाचं आहे
ब्राउन नहीं, ब्राउन नहीं.
हे दादा? कितीला आहे?
कौन सा? वो आपको ग्यारह सौ.
फुल साईज आहे. अरे
हम्म. पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट.
मस्त मस्त. रजाई, नरम ब्लँकेट्स आहेत, खूप छान. ते जॅकेट्स आहेत, कलर बघा, क्वालिटी पण एक नंबर आहे, जाड आहे एकदम भारी.
वो बांध दो, खाली बांध दो बस, बांध दो. नहीं आ रहा है ना काम वो तो नहीं रहता है, खाली थोड़ा.
क्या प्राइस है
सेवन फिफ्टी का.
इसमें? और पतला है क्या रे? ये बहुत जाड है.
इससे पतला तो ये आएगा बिग हीटर.
कितीला आहे
नाइन फिफ्टी का है।
हे? बसेल मोरेला?
नाही नाही, खूप मोठं होईल मोरियाला त्याच्याच साईज.
दहा वर्षाचा दाखव ना.
पण हे लय अं, जाड जाड आहे बघा.
हा, हे जास्त जाड आहे, बहुत जाड आहे.
ते आपण
अभी इतना पतला नहीं आता है।
तेही काच आहे ना.
हे कितीला आहे?
ये सिक्स हंड्रेड का।
सहाशे रुपये. छान आहे, क्वालिटी छान आहे, पण थोडं पातळ पाहिजे, हे जरा जास्त जाड होतं.
उगाच घ्या.
हमरे डबल एक्स
मामी या. मामी या.
कितीला आहे?
छान आहे ना कलर?
साढ़े छः सौ का है, सात सौ का, जैसा क्वालिटी।
हे काय आहे? याची डिझाईन वेगळीच आहे.
हो,
मला वाटलं दोन तीन फोल्ड करून ठेवले तुझे, वेगळं डिझाईन आहे.
म्हणून जीन्सवर घालायला छान आहे.
मस्त. हो, जीन्सवर छान दिसते. अरे, याला छान आहे. एकदम सॉफ्ट आहे.
हम्म.
किती रे?
साढ़े नौ सौ का।
साडे नऊशे. छान आहे.
लेडीज साठी छान छान आहे ते बघा ना.
हम्म.
ये तो
रख के क्या करेंगे घर में?
कहाँ गिरता है? अभी बाहर जाने के लिए।
मंडळी, आपण मागे बघू शकता की किती मागे किती मोठं मार्केट आहे. ते आपल्या या परेलच्या मार्केटला, फुटपाथला ही जी मंडळी येऊन बसलेली आहेत स्वेटर आणि या सगळ्या गोष्टी इथे घेऊन, तर खूप छान छान यांच्याकडे सगळे स्वेटर्स आहेत, अं, चांगले जॅकेट्स आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही या मार्केटला एकदा नक्की व्हिजिट करा. आम्ही आलो होतो, गौरीने एक छान शॉल अशी घेतली आणि अं, आम्ही पण ते मोजे वगैरे घेतले. छान आहे, क्वालिटी पण सुंदर आहे. तीन महिने येऊन इथे हे असतात, अं, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये. तर तुम्ही सुद्धा इथे या आणि नक्की खरेदी करा, तुम्हाला सुद्धा आवडतील. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, आता हा व्हिडिओ मी आता पुरता इथे थांबवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.